नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, ignite agricos या आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला टॉपिक फार महत्त्वाचा असणार आहे, ज्यात आपण बघणार आहोत Krushi Sevak, ज्याला आता नवीन नाव आलेलं आहे सहाय्यक कृषी अधिकारी महाराष्ट्र शासनाचा. तर याचं प्रमोशन कसं होतं, किती वर्षांनी प्रमोशन होतं आणि प्रमोशन नंतर तुमचा पगार किती असतो, या सर्वांविषयी माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे तर ते जाणून घेणार आहोत. बघा, Krushi Sevak किंवा कृषी सहाय्यक हे दोन विभागात असतात. एक असतं महाराष्ट्र शासनाचं कृषी विभाग आणि दुसरं असतं कृषी विद्यापीठ. या दोघांविषयी आपण माहिती पाहणार आहोत, पण आज फक्त आपण महाराष्ट्र शासना पाहणार आहोत आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण कृषी विद्यापीठाची माहिती घेणार आहोत. बघा, तत्पूर्वी Krushi Sevak आणि कृषी सहाय्यकची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा दोन्ही फॉर्मची बॅच जी आहेत तर ते आपण लॉन्च केलेली आहे. लाईव्ह बॅचला जॉईन करण्यासाठी ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करा. या लाईव्ह बॅचमध्ये तुमचा टेक्निकल म्हणजे कृषीशी संबंधित आणि नॉन टेक्निकल मराठी, इंग्रजी, जी के असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, तर या सर्व विषय तुम्हाला लाईव्ह स्वरूपात जे आहे तर ते शिकवले जातील. याच्यासाठी जर तुम्ही हा G M ten code use केला तर तुम्हाला आणखी या किमतीवर फ्लॅट टेन पर्सेंट ऑफ जे आहे तर ते मिळून जाणार आहे. लाईव्ह बॅच ही अठ्ठावीस जुलै पासून जी आहे तर ती स्टार्ट होणार आहे. बघूया. बघा, सुरुवातीला तुम्ही जेव्हा परीक्षा येते तर परीक्षा ही Krushi Sevak या पदासाठी असते. तुम्हाला तीन वर्ष, सुरुवातीचे तीन वर्ष हे असं समजा तुम्ही कंट्रॅक्टिव्ह स्वरूपाचे असतात. तुम्हाला पंधरा हजार प्लस काही वेळेला प्रवास भत्ता पंधराशे ते सतराशे असं काही रुपयाचा असतो, तर तेवढे पैसे आणखी एक्स्ट्रा इथं पंधरा हजारावर मिळत असतात. तुम्हाला तीन वर्ष फक्त पंधरा हजारावरच काम करावं लागतं. पुन्हा तुमची खरी निवड होते कृषी सहाय्यक, ज्याला आता नाव नवीन नाव आलेलं आहे सहाय्यक कृषी अधिकारी, ज्याच्यासाठी तुमची वेतन श्रेणी काय असते एस एट ची पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढं तुमचं पे बँड असतं. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही महाराष्ट्र शासनात सहाय्यक कृषी अधिकारी म्हणूनच रुजू होतात. पुन्हा जेव्हा तुमचे सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून हे दहा वर्ष पूर्ण होतात, दहा वर्ष पूर्ण होतात तर तुम्हाला आश्वासित प्रगती योजना म्हणतात त्याला, आश्वासित प्रगती योजना या अंतर्गत तुम्ही ऑटोमॅटिक उपकृषी अधिकारी हे अराजपत्रित अधिकारी आहेत, तर या पदावर तुमचं प्रमोशन होतं. याला पहिले नाव होतं कृषी पर्यवेक्षक, आता याचं नाव झालेलं आहे उपकृषी अधिकारी. याचा पगार किती असतो एस तेराचा, म्हणजे पस्तीस हजार चारशे ते एक लाख बावीस हजार एक लाख बारा हजार चारशे एवढं पेमेंट असतं आणि हे दहा वर्षानंतर मिळतं. फॉर एक्झाम्पल, जर जागा शिल्लक नसेल आणि तुम्हाला या पदावर काम करायची संधी मिळणार नाही, पण तरी तुमचं पेमेंट हे एस तेरा नुसार सुरू होऊन जातं. त्याला आश्वासित प्रगती योजना म्हणतात.
पुन्हा इथून दहा वर्ष झाले तर ऑटोमॅटिक तुम्हाला मंडल कृषी अधिकारी हे एक राजपत्रित पद आहे, हे एक गॅजेटेड पोस्ट आहे. याच्यासाठी वेतन श्रेणी एस पंधरा आहे, एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे एवढं तुम्हाला वेतन मिळत असतं. आणि दहा वर्ष कंप्लीट झाल्यावर ऑटोमॅटिक तुम्हाला या आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत याचा लाभ जो आहे या वेतन डायरेक्टली सुरू होऊन जातो. लक्षात घ्या, कृषी विभागात आकृती बंधावर खूप मोठ्या प्रमाणावर काम चालू आहे. मे बी हे मंडल कृषी अधिकाऱ्याचं पद हे रद्द होऊन याच्या जागी एक नवीन रचना जी आहे तर ती येण्याची दाट शक्यता आहे. मंडल कृषी अधिकाऱ्यांची पुन्हा आणखी दहा वर्ष झाले तर तुम्ही होता तालुका कृषी अधिकारी, हे राजपत्रित पद आहे आणि याच्यासाठी वेतन असतं एस सोळाचं चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे एवढं तुम्हाला वेतन मिळत असतं. बघा कशा कशा पद्धतीने प्रमोशन होतं त्याचा आपण एक फायनल चार्ट जे आहे तर ते बघून घेऊया. बघा, Krushi Sevak पहिले एक ते तीन वर्ष पंधरा हजारवरच, तो पुढे सहाय्यक कृषी अधिकारी हा असतो, तीन वर्ष कंप्लीट झाल्यावर या पदावर तुम्ही येतात, याची वेतन श्रेणी एस एट असते पंचवीस हजार पाचशे एक्क्याऐंशी हजार शंभर. पुन्हा इथून दहा वर्ष मी पुढे झालो तर उपकृषी अधिकारी, पुन्हा इथून दहा वर्ष मंडल कृषी अधिकारी, पुन्हा इथून दहा वर्ष तालुका कृषी अधिकारी, इथं सगळ्यांचे जे आहेत तर ते संपून जातात. तर शेवट शेवटचं तुमचं एस सोळा असतं चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे एवढं तुम्हाला वेतन मिळत असतं. तर अशा पद्धतीने आपण जाणून घेतलं की जे Krushi Sevak आहे याचं प्रमोशन कशा पद्धतीने होतं. खूप सारे उमेदवार कृषी सेवकाची स्पेशल टेक्निकल बॅच पण विचारत होते, तर त्यांच्यासाठी टेक्निकलची स्पेशल बॅच पण आपण अनाऊन्स केलेली, लाईव्ह स्वरूपात असणार आहे ही. सिद्धेश्वर सर तुम्हाला ही बॅच साठी मार्गदर्शन करणार आहेत. या बॅचला एनरोल करण्यासाठी ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करा किंवा जी एम टेन कोड आहे हा जर यूज केला तर तुम्हाला आणखी फ्लॅट टेन पर्सेंट ऑफ जे आहे तर ते मिळून जाणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या ignite agricos या युट्यूब चॅनलवर आपण इतरही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. फॉर एक्झाम्पल, Krushi Sevak आणि कृषी सहाय्यक, महाराष्ट्र शासन आणि कृषी विद्यापीठ यांच्यात नेमका फरक काय असतो हे बघू शकतात. ग्रामसेवकासंदर्भात कृषी मंत्र्यांकडून आलेले अपडेट, या सर्वांसाठी आपलं ignite agricos नावाचं युट्यूब चॅनल आहे, त्याला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि ignite academy ने आपले दर्जेदार कोर्सेस इतरही ब्रांचेसमध्ये सुरू केलेले आहेत, ज्याच्यामध्ये Navodaya, law, banking, M B A, M P S C, U P S C descriptive, तर हे सर्वांसाठी तुम्हाला फक्त ignite academy हे ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.